नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत श्री सत्यनारायणच्या पूजेसाठी तयार केला जाणारा महाप्रसादाचा जो शिरा असतो तो आपण आत्ता तयार करणार आहोत. त्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते सगळं जे साहित्य आहे ते सव्वा सव्वा किलोच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. तूप 1.25 किलो, साखर सव्वा आणि रवा देखील सव्वाच. आता इथे आपण पहिल्यांदा तूप भांड्यामध्ये मोठं भांडं घ्यायचं की ज्याच्यामध्ये आपल्याला रवा व्यवस्थित हलवता येईल, नाहीतर मग छोट्या भांड्यात करपण्याची शक्यता असते जर आपल्याकडनं व्यवस्थित हलवला नाही गेला तर. तूप व्यवस्थित तापलं आहे की नाही आधी कन्फर्म करायचं आणि त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला रवा ॲड करून घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला आहे मी. लगेचच आता आपण गरम झाल्या झाल्या पाहू शकता, गरम जर व्यवस्थित झालेलं असेल आपलं तूप तर लगेचच रवा फुलायला सुरुवात होते. छान मिक्स करून घ्यायचं, मोठा चमचा घ्यायचा कारण तूप खूप गरम असतं आणि त्यामुळे चटके बसण्याची किंवा म्हणजे चटके बसण्याची तूप उडून शक्यता असते, त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता रवा जो आहे त्याने संपूर्ण तूप खेचून घेतलेला आहे. आता छान व्यवस्थित हलवायचं. रवा आता अजिबात सोडायचा नाही. प्रसादाचा शिरा करताना अजिबात कोणत्याही परिस्थितीत हे भांडं आपल्यापासून बाजूला करायचं नाही, सतत ढवळत राहायचं तरच तो प्रसाद व्यवस्थित होतो. अजिबात लागला नाही पाहिजे तो खाली, जरा जरी थोडा जरी लागला हा तरी तो पूर्ण त्या शिऱ्याला 1.25 किलोच्या तो वास तसाच राहतो आणि त्यामुळे मग आपला संपूर्ण महाप्रसादाचा शिरा खराब होण्याची शक्यता असते. ही पूर्ण प्रोसेस मी फास्ट गॅसवरच करते, म्हणजे आपला छान असा पटकन होतो. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे हा शिरा महाप्रसादाचा शिरा करताना फक्त आणि फक्त जाड बुडाचंच भांडं घ्यायचं, स्टीलचं भांडं तर अजिबातच वापरायचं नाही. मला वेलची पूड आणि हे आणखीन लागणार होती, मगाशी मी दाखवलं तसं मीठ पण आपण अर्धा चमचा, अर्धा ते पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा मी ॲड केलं होतं. थोडं मीठ वापरल्यामुळे गोड पदार्थाचा टेस्ट आणखीन वाढते गोड पदार्थाची. आता इथे वेगळ्या कढईमध्ये ज्यात मी वेलची आणि जायफळ भाजून घेतलं त्यामध्येच मी केळी देखील परतून घेणार आहे. असं केल्याने केळी आपली करपत नाहीत आणि ड्रायफ्रूट्स देखील आता यातच आपण तळणार आहोत. छान अशी परतून घ्यायची केळी. केळी छान परतून घेतल्यामुळे प्रसादाला छान टेस्ट येते आणि प्रसाद टिकतो देखील छान. ड्रायफ्रूट देखील अशीच भाजून घ्यायची बाजूला. एवढ्या मोठ्या तुपामध्ये जर आपण भाजत बसलो तर कदाचित ते जळण्याची शक्यता असते. बदाम मी अखंडच वापरले, तुम्ही तोडून देखील वापरू शकता, काजू देखील वापरू शकता. मी फक्त बदाम आणि मनुकेच वापरलेत आणि थोडे चारोळी. पाहू शकता एक दोनच फक्त केळ्यांचे तुकडे पडलेले आहेत तरी ते लगेच करपतात. इतकं टेम्परेचर त्या तुपाचं या स्टेजला जास्त प्रमाणात असतं, कारण तूप खूप तापलेलं आहे आणि रवा आपला भाजून तयार होत आहे. पाहू शकता तूप सोडायला रव्याने सुरुवात केली आहे, याचा अर्थ आपला रवा भाजून तयार होत आलेला आहे. तुम्ही कलर देखील आता पाहू शकता, कलर देखील बदलला रव्याचा. गॅस आत्ता तुम्ही पाहिला तर आपण अगदी जसा आहे तसाच मोठाच ठेवला होता. आता इथे मी जे काही ड्रायफ्रूट आणि केळी वगैरे होती आपण भाजून घेतलेली ती ॲड केली. ती ॲड केल्या केल्या मिनिटभरातच दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं जे गरम करायला दूध आपण ठेवलेलं असतं 1.25 लिटर, ते आपण यात लगेच ॲड करायचं. आता या स्टेजला अतिशय काळजीपूर्वक अगदी हळूहळू मिक्स करायचं, कारण दूध देखील गरम असतं आणि तूप आणि रवा देखील तितकाच गरम असतो, त्यामुळे ते अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून प्रसादासाठी नेहमी मोठंच भांडं वापरायचं कायम, त्यामुळे या अशा गोष्टी काही होत नाहीत. छान मिक्स करून झालं आपलं. त्यानंतर आता आपण सर्वात शेवटी 1.25 किलो साखर ॲड केली. साखरेचं प्रमाण मात्र तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. माझी थोडी जाड साखर आहे, जाड साखर असेल तर ती जास्त गोडवा असतो तिला, तर त्यामुळे तुम्ही तिथे कमी जास्त देखील थोड्याफार प्रमाणात करू शकता जर तुम्हाला कमी गोड हवा असेल शिरा तर. पण शक्यतो प्रसादाचा शिरा गोडच छान लागतो, त्यामुळे पूर्ण 1.25 किलो मी इथे ॲड केली आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं, ढवळून व्यवस्थित साखर एकसारखी सगळीकडे मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून छान पाहू शकता छान असं सगळं मिक्स झालं आहे व्यवस्थित. आता आपल्याला याला एक वाफ द्यावी लागणार आहे.
कोणताही कोपरा अजिबात सोडायचा नाही. पाहू शकता सगळ्या बाजूनी चेक करून घ्यायचं पुन्हा एकदा, लागलेलं नाही आहे मिश्रण. शक्यतो जाडबुडाचं असेल तर लागतच नाही, पण कोणत्याही परिस्थितीत प्रसादाचा शिरा हा लागला नाही पाहिजे, अदरवाईज त्याला खूप खराब वास येतो. आता इथे पाहू शकता तुम्ही त्याची टेस्ट पण बदलते शिवाय. आता सर्वात शेवटी वाफ आणल्यानंतर आपण वेलची पूड ॲड केली आहे. मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा वाफ आणून आता आपण सर्व करायचं आहे. Thank you.